नमस्कार, अग्री स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी बनवणार आहोत मसाला तोंडली, अगदी कुकरमध्येच आणि झणझणीत, चमचमीत आणि सहजगत्या 5 मिनिटात बनणारी, त्याचप्रमाणे घरच्याच साहित्यामध्ये हा आपण रेसिपी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. आज आपण मस्तपैकी अशी चमचमीत तोंडलीची भाजी करतोय किंवा तोंडली मसाला करतोय. तर त्यासाठी इथे मी तोंडली घेतलेली आहेत पाव किलो. तर ही पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचबरोबर आता हे जे देठं आहेत ती देठं फक्त वरची कापून घ्यायची आहेत, अशी कापून ठेवायची आहेत आणि फक्त अशी त्याला लाईनिंग मारायची आहेत. तर हे असे तोंडली सगळी काढून घ्यायची आहे. तर आता आपण तोंडली मसाला बनवायचा आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पहिले बघून घेऊया. इथे दोन मध्यम साईजचे, तर आता आपल्याला इथे तोंडली मसाला बनवायचा आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पहिले बघून घेऊया. इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कांदे 2 मीडियम साईजचे घेतलेले आहेत चिरून, इथे 2 टीस्पून घेतलेले आहेत शेंगदाण्याचा कूट जो भरडा असा सरसरीत आहे. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे अर्धा टीस्पून, राई घेतलेले आहे अर्धा टीस्पून, त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा असा घ्यायचा आहे छोटासा, त्यानंतर हिंग अर्धा टीस्पून आणि इथे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे 1 टीस्पून, मीठ चवीपुरतं, लाल बेडकी मसाला जो आहे तो घेतलेला आहे एक पूर्ण असं मोठा चमचा भरून. त्यानंतर इथे काजू घेतलेले आहेत. तर काजू तुमच्याकडे ऑप्शनल आहे, पण ह्या काजूने चव खूप छान येते, त्याच्यामुळे काजू घेतलेले आहेत इथे, तुम्हाला हवं तेवढंच. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे हे धना पावडर घेतलेला आहे 1 टीस्पून, गोडा मसाला घेतलेला आहे 1 टीस्पून, 1.5 टीस्पून घेतलं तर जास्त चांगलं लागेल. आणि इथे याचं चिंचेचा कोळ घेतलेला आहे 1 टीस्पून, गूळ घेतलेला आहे अर्धा टीस्पून आणि इथे आपली ही तोंडली. तर आता आपण इथे ही सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि त्यासाठी आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण पहिले तोंडलीची ही जी आहे ती मसाला तोंडली किंवा तोंडली मसाला बनवण्यासाठी पहिलं काय करायचं, तर ही एक्स्ट्रा स्टेप आहे. तर ही तो एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण 1 टीस्पून टाकून घेणार आहोत तेल. ह्या तेलामध्ये हे तर तेल गरम झालं की हे जे तोंडली आहेत हे तोंडली ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ही तोंडली व्यवस्थित परतून घ्यायचे. त्या तोंडल्याला व्यवस्थित डाग येईपर्यंत आपल्याला करून घ्यायचे, कारण अशी जर तोंडली आपण केली की ही तोंडलीची चव खूप छान वाढते आणि तोंडली सगळी सहजगत्या आवडीने खातील ह्याची नक्की गॅरंटी देते. त्यामुळे नक्की तोंडली अशी फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. याला डाग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. अगदी 2 मिनिटासाठी आपले हे फ्राय झाल्यानंतर आपण ही तोंडली काढून घेणार आहोत.
आपली ही तोंडली व्यवस्थित आतपर्यंत चव लागण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. अगदी थोडं टाकणार आहोत, म्हणजे काय होईल, ह्याला आतपर्यंत मीठ जिरलं जाईल, कारण तोंडलीला आतपर्यंत मीठ जात नाही, त्याच्यामुळे आपण ह्यामध्ये आत्ताच मीठ थोडंसं टाकून घेऊन परतून घ्यायचं आहे. इथे पहा तोंडलीला छान असे डाग आलेले आहेत. आपण आता गॅसवरनं खाली काढून घेऊया. तर आज आपण कुकरमध्ये ही तोंडली बनवतोय, त्याच्यामुळे शिजण्याचा काहीच प्रश्न येणार नाही आणि चव सुद्धा अप्रतिम. त्याचप्रमाणे आपली अगदी 10 मिनिटांमध्ये तोंडली मसाला तयार होणार आहे. तर आपण गॅसवर ठेवलेला आहे कुकर. आता ह्यामध्ये तेल टाकून घेऊया 2 टीस्पून. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया हे जे आपण आला पेस्ट घेतली होती ते टाकून घेणार आहोत. चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत टोमॅटो. हे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण हे मीठ टाकून घेणार आहोत. अगोदर पण आपण थोडासा मीठ टाकला होता, त्याचप्रमाणे आता टोमॅटोमध्ये सुद्धा मीठ टाकत आहोत, म्हणजे आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. आता इथे थोडंसं हे कांदा आणि टोमॅटो साईडला घेऊन जो आपला तेल आहे त्या साईडला आपण ही जी दालचिनी आणि राई आहे ती टाकून घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे जो जिरं घेतलेला आहे ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि जो हिंग घेतलेला तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित तडतडेल म्हणजे.
इथे कांदा टोमॅटो झालेला आहे सॉफ्ट. आता आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर ह्यामध्ये आता पहिले मी टाकणार आहे हे शेंगदाणा आहे तो कूटसुद्धा ह्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर इथे गोडा मसाला, धणेपूड, गूळ, लाल तिखट, त्याचबरोबर हे जे चिंचेचं कोळ घेतलेलं आहे ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सुके मसाले टाकल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे काय होतं हे मसाले जळत नाहीत आणि ह्याच्याने चव खूप सुंदर येते. त्याच्यामुळे नेहमी सुके मसाले टाकल्यानंतर थोडंसं तरी त्याच्यामध्ये नेहमी पाणी टाकायचं आणि तरीसुद्धा खूप छान सुटते. आणि आपण ह्याच्यामध्ये आता काजू आहेत ते टाकलेले आहेत. अर्धे काजू आपण काय केले त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पेस्टनी खूप छान चव येते ह्याला, त्याच्यामुळे अर्धे काजू बाजूला ठेवून हे जी पेस्ट केलेली आहे काजूची थोडीशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. आणि आता आपण जी तोंडली घेतली होती फ्राय करून ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेते. तोंडली छान मिक्स करायची आहे. पहा खूप सुंदर अशी तोंडली चव दिसते, सुंदर दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. ह्याला आपण मसाला सगळा कोट करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्हाला किती पातळ हवे तितकं तुम्ही टाकून घ्यायचंय. तर मला हे सुकं सुकं बनवायचं आहे त्यामुळे मी इतकंच याच्यामध्ये पाणी टाकून घेते. पहा खूप सुंदर अशी भाजी तयार होते, तुमची मुलं आवडीने खातील. आणि कशी रेसिपी वाटते ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण बाकीच्याला मीठ टाकलेलं होतं, कारण कांदा सॉफ्ट होण्यास, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा मीठ टाकलं होतं, तोंडली फ्राय करताना सुद्धा मीठ टाकलं होतं. तर आता अगदी थोडंसं मीठ चवीपुरतं जे जितकं चवीला हवंय तितकं मीठ ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्यावरती आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला झाकण लावून घेणार आहोत आपण. आपण ह्याला आता एकच शिट्टी काढून घ्यायची आहे, कारण जास्त जर शिट्टी दिली तर ही जास्त तोंडली शिजतील, त्यामुळे एकच शिट्टी काढून घ्यायची आहे.
तर आता इथे कुकरला एक शिटी काढून घेतलेली आहे. पहा, तोंडलीची मस्त अशी मसाला तोंडली तयार झालेली आहेत आपली. खूप सुंदर असं रंग आलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आले. तुम्हाला पाणी किती हवं आहे किंवा पातळ किती हवे ते तुमच्या परीने तुम्ही करू शकता. तर आता इतकं मला जाडसर हवं होतं, कारण ही तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर ही सहजगत्या खाऊ शकता. त्याबरोबर आता इथे मी भरपूर सारी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे वरून. आता ही तयार झालेली भाजी आपण सर्व करू शकतो. तर मसाला तोंडली बनवताना अगदी सोपी, साधी आणि घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा एकदा करून पहा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपली ही झालेली आहे मसाला तोंडली भाजी. आवडली असेल जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Agri smita kitchenला नक्की भेट द्या. चला पुढच्या अशाच एका रेसिपीसह नवीन घरच्या स्वादासह भेटूया. धन्यवाद.